आपण आज उदगीर येथील जे शिक्षक आहेत, त्यांनी इंजिनिअरिंग केलेली आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग. त्यांनी उदगीर शहरामध्ये ट्युशन घेतात. परत त्यांचे वडील तलाठी आहेत. त्यांनी मूळ गावचे रहिवासी कवळखेडचे आहेत. अप्पाराव पाटलाचा वारसा जपण्यासाठी त्यांनी खूप काही प्रयत्न केलेले आहेत. पण आता त्यांची एक अपेक्षा आहे की निलंगा अहमदपूर या मतदारसंघातून विधानसभा लढवण्याची त्यांची इच्छा आहे. आपण त्यांच्याशी थेट जाणून घेणार आहोत कशा पद्धतीनं त्यांनी निवडणूक लढवणार आहेत. पाटील साहेब, अनकट न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, आपण कशा पद्धतीनं निवडणूक लढवणार आहात विधानसभेची आणि आपण अहमदपूर आणि निलंगा हे मतदारसंघ का निवडलात, काय सांगाल?
सर, मुळामध्ये हा जो उदगीर मतदारसंघ आहे, आमचा राखीव मतदारसंघ आहे आणि इतिहासाची पार्श्वभूमी पाहायला गेलं तर स्वातंत्र्य सैनिक अप्पारावजी पाटील कौळखेडकर यांचे योगदान हे प्रचंड योगदान आहे. योगदानच काय, तर खऱ्या अर्थानं मराठवाड्याचं जर नायक कुणाला म्हटलं जातं तर स्वातंत्र्य सैनिक अप्पारावजी पाटील कौळखेडकर यांना म्हटलं जातं. त्यांची जवळपास 3-3.5 हजारांची टोळी होती आणि त्यांच्या कार्याला पण स्वतः पंडित जवाहरलाल नेहरू त्यांना भेटण्यासाठी आले होते. हा विषय फक्त त्यांना भेटण्याचा आहे का, त्यांचा आहे का, तर मला मुळामध्ये त्यांचा वारसा पुढे चालवायचा आहे. त्यांनी त्या काळामध्ये जे केलेलं कार्य आहे, मला ह्या काळामध्ये हा कार्य वेगळ्या स्वरूपात असू शकतं, त्या काळातलं कार्य वेगळ्या स्वरूपाचे आहे, ह्या काळातलं फक्त मला जे रोजगाराचा विषय आहे, विकासाचा प्रश्न आहे, मला ज्या पद्धतीने ग्रीन रिव्होल्युशन, व्हाईट रिव्होल्युशन झालेले आहे, म्हणजे हरित क्रांती आणि त्याला दुग्ध क्रांती म्हणतो, तशा प्रकारे मला इंडस्ट्रीयल रिव्होल्युशन मला घडवून आणायचं आहे. आणि राहिला प्रश्न हा निलंगाच का, तर निलंग्यामध्ये देवणीमध्ये मुळामध्ये इतिहासामध्ये घडलेली खूप मोठी रक्तरंजित असा इतिहास देवणीला लाभलेला आहे, रजाकाराच्या विरोधामध्ये लढलेला. आणि लातूर माझा आहे, लक्षात घ्या, उदगीरच काय, लातूर माझा आहे, औसा माझा आहे, निलंगा माझा आहे, सर्व लातूर जिल्हा माझा आहे, महाराष्ट्र माझा आहे. असं नाही की मी निलंगाच किंवा अहमदपूर मतदारसंघातून. आणि अहमदपूरचं वैशिष्ट्य असं आहे की अहमदपूर म्हणजे माझी कर्मभूमी, माझी जन्मभूमी. कर्मभूमी कसं काय, तर डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांना मी माझे आद्य गुरु मानतो, माझे धर्मगुरू मानतो, त्यांना मी माझं सर्वस्व मानतो. आणि ज्यावेळेस माझ्या आयुष्यात मी राजकीय सुरुवात करत होतो त्यावेळेस माझी पहिली भेट त्यांना करूनच केलं आणि त्यांना असं असं मी चर्चा केलो. हे मी प्रत्यक्षात 5-6 जणांपुढे, म्हणजे माझ्यासोबत कार्यकर्ते होते आणि त्यांनी पेपर वाचत होते आणि मी म्हटलं असं असं मला इच्छुक आहे, मी असं असं लढवणार आहे. तर त्या ठिकाणी काहीच बोलले नाही सुरुवातीला आणि 5 मिनिटाचा कालावधी झाला, त्यांनी म्हणले तू होशील, थोडं प्रयत्न कर आणि थोडं मेहनत कर. हे माझ्या आद्यगुरूचे मला शब्द होते आणि त्याच्यामुळे मला प्रेरणा आली आणि खऱ्या अर्थाने मी राजकारणात आलो. राजकारणात मी काय फक्त राजकारण केलं का, तर नाही, तर मी अनेक असे प्रश्न मार्गी लावलो. मुखेडमधले प्रश्न असतील, त्याच्यानंतर रामघाट तांड्याचा विषय असेल, त्याच्यानंतर उदगीर नगरपालिकेतला असेल. आणि महत्वाचं लक्षात घ्या, अख्ख्या उदगीरकरांना माहिती असायला पाहिजे, या लातूर जिल्ह्यातल्या लोकांना माहिती असायला पाहिजे की उदगीरच्या किल्ल्याबद्दल जर सर्वात पहिला जर कोणी मागणी केली असेल, माझ्या तुम्ही सोशल मीडियावर काढून बघू शकता, ती लकी पाटील सरांनी केलेलं म्हणजे मीच केलेलं आहे.
म्हणजे खूप कामं केलेली आहे आणि माझी एक अपेक्षा आहे की माझ्यासारख्या एक गरीब घरातील, गरीब म्हणण्यापेक्षा आपण काय म्हणूया, मिडल क्लास, जे काही माझे वडील एक तलाठी आहेत, आम्ही एक मिडल क्लासचे आहोत आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य सैनिकाला न्याय मिळावा, मान सन्मान मिळावा म्हणून या ठिकाणी मी मतदारसंघातून मागणी करत आहे. आणि मला अपेक्षा आहे, जी पक्षश्रेष्ठी आहे, दिलीपराव साहेब असतील, आमचे दिलीपराव देशमुख साहेब असतील, अमित भैया असतील, या आमचे लातूरचे जे काही नेते असतील, या महाराष्ट्रातले जे काही नेते असतील, तसेच जी महाविकास आघाडी आहे, माझ्यासारख्या सर्वसामान्याला, एक युवा नेतृत्वाला, एक समाजाबद्दल एक चांगली सहानुभूती असणाऱ्या व्यक्तीला आणि एक खरोखर मला एक लक्षात घ्या, मला दोन्ही मुली आहेत, मला कुणासाठी कमवायचं नाही, माझे कमवण्यासाठी मी राजकारणात आलो नाही, मला कमवायचं नाही, मला कोणते गुत्तेदारी करायचं नाही ना मला काही करायचं नाही. राहिला निलंगा प्रश्न, निलंग्याचा विषय असा आहे, निलंग्यामध्ये लोक कंटाळलेले आहेत, त्यांच्या गुंडगिरीला लोक कंटाळलेले आहेत. आणि त्या ठिकाणी जर पक्षानं जर माझ्यावर विश्वास केला, मी ठामपणे सांगतो, मी प्रामाणिकपणे सांगतो, पक्षसृष्टीची ताकद माझ्यासोबत राहिली आणि पक्ष माझ्यासोबत राहिला आणि जर मला त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली, प्रामाणिकपणे सांगतो, 60 ते 70 हजार मताने मी त्या ठिकाणी संभाजी पाटलांचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि राहिला अहमदपूरचा, अहमदपूर हा विषय आमच्यासाठी खूप जवळीक विषय आहे, भावनिक विषय आहे आणि मला माझ्या आप्पाच्या मतदारसंघाचं काहीतरी वेगळं करायचं आहे. तिथं पाहायला गेलं तर दोन गोष्टी दिसतात, एक तर कॉलेज नाही तर शाळा, एवढ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी दिसत असतात. आणि मला त्या ठिकाणी अहमदपूरमधून खरी राजकीय प्रेरणा मिळालेली आहे, म्हणून मी त्या ठिकाणी महाविकास आघाडीकडून आणि काँग्रेसकडून त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि जर मला संधी मिळाली तर एकच सांगेल, विकास हा सर्वसामान्याचा विकास तर सर्वजण करतात, विकास करण्यामध्ये फरक असतात. प्रामाणिकपणे सांगतो, माझ्या आयुष्यात मी की गुत्त घेणार नाही, की नाली रोड कोणतेही कामं करणार नाही, इमानदारीनं अप्पाराव पाटलांचा वारसा मी पुढे घेऊन जाणार. आणि माझ्या आप्पाची शपथ आहे, आप्पा म्हणजे माझे जे दैवत मानतो त्यांना, डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचा मी चेहरा माझ्या डोळ्यापुढे ठेवून येणाऱ्या काळामध्ये निलंगा असो या अहमदपूर, ज्या ठिकाणी मला काम करण्याची संधी मिळेल त्या ठिकाणी मी करेन.
तर एकंदरीत लकी पाटील समजा अहमदपूर निलंगा इथं जर तिकीट भेटला पक्षाकडून तर त्यांनी 100% लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
आणि मला
अनकट न्यूजसाठी सुधाकर नाईक, उदगीर.